बातमी आहे थेरगाव येथून. 21 मार्च 2022 रोजी थेरगाव येथे ऐतिहासिक अखिल थेरगाव शिवजयंती उत्सव कमिटीतर्फे शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निकिता शिंदे यांनी. पाहुयात. यावेळी पहाटेपासून शिवजयंती निमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केलं होतं. या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांचा महाअभिषेक यासोबतच होम हवन तसेच लहान मुलांचे पोवाडा सादरीकरण करण्यात आले. तसेच या शिवजयंतीचे आकर्षण म्हणजे संध्याकाळी भव्यदिव्य अशी मिरवणूक ठेवण्यात आली असून यामध्ये डीजे, ढोलताशा, बँजो तसेच घोडे, उंट, बैलगाड्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा रथ देखील या मिरवणुकीत होता. बैलगाड्यांमध्ये पारंपरिक वेशभूषा करून लहान मुली व महिला सहभागी झाल्या होत्या. यामुळे या मिरवणुकीला अनोखीच शोभा आली होती. यासोबतच या मिरवणुकीसाठी हजारो शिवभक्त अगदी उत्साहाने मिरवणुकीचा आनंद घेण्यासाठी उपस्थित होते. भव्य दिव्य मिरवणूक डांगे चौक ते थेरगाव गावठाण या मार्गी झाली असून मिरवणूक झाल्यानंतर थेरगाव गावठाण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती घेण्यात आली आणि अशा प्रकारे हा शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला.